ही सभ्यतेचं प्रतीक असतात, संस्कृतीचं प्रतीक असतात, इतिहासाचं प्रतीक असतात. कुठल्याही सभ्यतेमध्ये त्या सभ्यतेचा विकास कसा झाला, त्याच्यामध्ये काय काय बदल झाले, कुठल्या काळामध्ये कशा प्रकारचे व्यवहार होते, कशा प्रकारचा व्यापार होता, कशा प्रकारचे खेळ होते, कशा प्रकारची युद्धनीती होती, या सगळ्या गोष्टी इतिहासाकरता आणि भविष्याकरता अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि या सगळ्या गोष्टी त्या समाजाची रचना आणि त्या समाजाचा एक विकास आपल्यासमोर मांडत असतात. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या संग्रहालयाच्या माध्यमातून हा जो काही आपला संपूर्ण विकासाचा मार्ग आहे हा येणाऱ्या प्रत्येक पिढीला समजला पाहिजे, तो त्यांच्यापर्यंत पोचला पाहिजे. याकरता अशा प्रकारची संग्रहालय ही अत्यंत आवश्यक असतात. खरं म्हणजे आपला भारत देश हा त्या बाबतीत थोडा दुर्दैवी राहिला, कारण जगातली सर्वात जुनी कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हणून भारतीय सभ्यतेकडे पाहिलं जातं. ज्यांना जगातल्या जुन्या सिव्हिलायझेशन्स मानलं जातं त्याही 4000-5000 वर्षापेक्षा जुन्या नाही आहेत. पण आज आमच्याकडे मोहनजोदाडो हरप्पा असेल किंवा राखीगडी असेल किंवा बिरान्ना असेल, या ठिकाणी संपूर्ण विकसित अवस्थेतल्या ज्या सभ्यतांचे अवशेष सापडले, ज्याला आपण सिंधू सभ्यता म्हणतो, हे किमान 10,000 वर्षापूर्वीचे आहेत. म्हणजे जेव्हा जगातले अनेक देश हे कदाचित अश्मयुगात होते, अशा परिस्थितीमध्येही संपूर्ण विकसित व्यवस्थेतली नगरं ही 10,000 वर्षापूर्वी आमच्याकडे होती, ज्या नगरांमध्ये स्थापत्य कलेचा संपूर्ण आविष्कार पाहायला मिळायचा, ज्या ठिकाणी उत्तम इमारती होत्या, बहुमजली इमारती होत्या, ज्या ठिकाणी ड्रेनेजेसची व्यवस्था होती, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे बाजार होते. त्यामुळे ही जी काही आमची एक मला असं वाटतं मोठी धरोहर आहे, ही दुर्दैवाने आक्रमणांमुळे किंवा अनास्थेमुळे आम्ही ती अशा प्रकारच्या संग्रहालयांमध्ये रूपांतरित करू शकलो नाही किंवा किंबहुना त्या संदर्भात त्याचं जे कन्झर्वेशन आहे हे आपण योग्य प्रकारे करू शकलो नाहीत. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्याही देशामध्ये या संदर्भात मोठ्या प्रमाणात जागृती झाली आहे आणि अनेक अशा प्रकारचं काम करणारे लोक ज्यांच्याशी मी चर्चा करतो ते तर असं म्हणतात की अशा प्रकारच्या सिव्हिलायझेशनची खाण भारत आहे. भारतामध्ये तुम्ही जिथे उत्खनन कराल त्या ठिकाणी तुम्हाला सिव्हिलायझेशन सापडेल. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की अशा प्रकारची संग्रहालय ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की भाऊ दाजी लाड हे खरं म्हणजे ग्रँट मेडिकल कॉलेजच्या पहिल्या बॅचचे डॉक्टर होते आणि अतिशय प्रथितयश अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं, पण संपूर्ण जीवन त्यांनी आपल्या समाजाकरता त्या ठिकाणी घालवलं. अनेक भाषा त्यांना यायच्या, संस्कृत त्यांना चांगली यायची, इंग्लिश, मराठी, गुजराती अनेक भाषा त्यांना यायच्या आणि विशेषतः ज्या काही जुन्या लिपी होत्या, जुनी नाणी होती, या सगळ्या गोष्टींचा संग्रह करणं आणि त्यासोबत त्या गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेणं किंवा त्याचं इंटरप्रिटेशन करणं ही देखील त्यांच्याकडे कला होती. आणि म्हणूनच ज्यावेळी अशा प्रकारचं हे संग्रहालय बांधण्याचा निर्णय झाला त्यावेळी त्याच्यामध्ये त्याच्याकरता निधी जमा करणे, कारण सरकारने केवळ हे बांधलं नाही तर जनतेने पैसा देऊन त्या काळामध्ये बांधलं, तर तो निधी जमा करण्यामध्ये त्यांचा एक मोठा वाटा होता, महत्त्वाचा वाटा होता. आणि त्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी या संग्रहालयाला दिल्या. अनेक दुर्मिळ वस्तू या संग्रहालयाकरता त्यांनी मिळवल्या. आणि म्हणूनच मला असं वाटतं की 1975ला हा निर्णय झाला की या संग्रहालयाला त्यांचं नाव द्यायचं आणि या संग्रहालयाचं नाव डॉक्टर भाऊ दाजी लाड अशा प्रकारचं नाव हे झालं. आणि अतिशय मला असं वाटतं चांगला योगायोग आहे की आज 50 वर्षानंतर तेच संग्रहालय पुन्हा नूतनीकृत अशा प्रकारच्या या सगळ्या वास्तूमध्ये आणि पद्धतीमध्ये पुन्हा जनतेकरता खुलं करण्यात येत आहे. मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये मुंबईमध्ये जे काही पर्यटक येतात त्या पर्यटकांकरता एक आकर्षण म्हणून हे जे काही संग्रहालय हे असेल. आम्ही थोडक्यात संग्रहालय या ठिकाणी बघू शकलो. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की समकालीन मुंबई ही आपल्याला या संग्रहालयामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, जीवन पद्धती पाहायला मिळते, मुंबईचे वैशिष्ट्य पाहायला मिळतात, आपली मंदिरं, देवदेवता त्या काळी कशा प्रकारची जीवन पद्धती होती ही आपल्याला पाहायला मिळते, दुर्मिळ छायाचित्र, दुर्मिळ स्क्रिप्ट्स अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे एकूणच भारतीय जीवनमानाचा एक वेगळ्या प्रकारचा अनुभव या संग्रहालयाच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. मी मुंबई महानगरपालिकेचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की महानगरपालिकेने हा प्रकल्प हातामध्ये घेतला आणि याचे आर्किटेक्ट असतील, ज्यांनी काम पूर्ण केलं ते असतील, सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की you have done a wonderful job. म्हणजे अतिशय सुंदर अशा प्रकारचं रेस्टोरेशन आपण सगळ्यांनी केलेलं आहे.
पाहिल्यानंतर त्याची जी क्वालिटी आहे, त्याचा जो दर्जा आहे, हा अतिशय उत्तम अशा प्रकारचा दर्जा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता भविष्यातही मला असं वाटतं की याचे जे क्युरेटर असतील ते याचा जो काही दर्जा आहे तो राखतील, कारण आपल्याकडे एकदा ओपन झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात जनता ते पाहण्याकरता येते की अनेक वेळा त्याला जे काही म्हणजे एक सॅनिटाईज करणं जो विषय असतो तो राहून जातो आणि मग त्यातनं थोडी त्याच्यामध्ये खराबी येते, तर ती येणार नाही हा मला विश्वास आहे. त्यामुळे जेवढं सुंदर हे आज आपल्याला दिसतंय, 2 वर्षांनी 5 वर्षांनी आपण गेलो तर ते त्याहीपेक्षा अधिक समृद्ध आपल्याला दिसेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. महानगरपालिकेचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवेंद्रजी. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखती, असं महाराष्ट्र राज्याचं अत्यंत सशक्त आणि उत्कृष्ट असं नेतृत्व म्हणजे आपले मुख्यमंत्री महोदय आहेत. त्यांना पुन्हा एकदा अभिवादन करते. आणि आता यानंतर आभार प्रदर्शनासाठी उपआयुक्त उद्याने व सुरक्षा श्रीमती चंदा जाधव यांना आमंत्रित करते.
मुंबईचा पुरातन सांस्कृतिक वारसा, कला इतिहास उघडून दाखवणारे डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाचे आज नूतनीकरण मागच्या महिन्यात पूर्ण झालेलं आहे आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या संग्रहालयाचे लोकार्पण झाले आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानते की आपण वेळात वेळ काढून इथे आलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले श्री मंगल प्रभात लोढाजी, मंत्री कौशल्य विकास व नाविन्यता रोजगार उद्योग व संशोधन, श्री मिलिंद देवराजी राज्यसभा सदस्य, श्री राजहंस सिंग आमदार आणि आमचे सगळ्यांचे आवडते आयुक्त भूषण गगराणीजी, अश्विनी जोशी मॅडम, अमित सैनीजी आणि आमच्या माजी आमदार यामिनी जाधव मॅडम, आपले सगळ्यांचे आपण ह्या सोहळ्यासाठी वेळात वेळ काढून इथे आलात त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच या सोहळ्यासाठी नागरिक, बृहन्मुंबई महापालिकेचे अधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी यांचेही मी मनापासून आभार मानते. यासह सर्व प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी, पत्रकार यांचेही मी मनापासून आभार मानते. आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आला त्यामुळे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
सगळ्यांनी राष्ट्रगीता.